सुनीताला त्या कल्पनेने हसू आलं. उदयची पर्वा न करणारी काहीतरी या जगात आहे आणि ते थेट त्याच्या शरीरात आहे. किती विचित्र गोष्ट आहे. इतके दिवस आपल्याला हे ठाऊकही नव्हतं. आणि कसं असणार? आजपर्यंत ज्या अवयवांनी प्रतिकाराची इतकी उग्र भाषा कुठे वापरली होती? आत उतरणाऱ्या जहरी रसायनांच्या गुंतीत इतके दिवस तेही नको नकोचा मंद जप करत नुसतं पडून राहिले असणार. पण आता ते उदयच्या इच्छा नकारतायत. ते त्याच्या आग्रहाचा चक्क नाही म्हणतायत. आणि उदय पडला इथे मुकाट्यानं. चुपचाप स्वीकारतोय त्यांचा नकार, असहकार. काय झालं हसायला? उदयच्या प्रश्नानं ती चपापली. तिचं हसू त्याला दिसलं होतं. काही नाही.